प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर कोणी श्रोते मंडळी नवीन असतील तर त्यांच्या चरणी प्रार्थना करतो, विनंती करतो की बाबांनो, व्हिडिओ पूर्ण नीट ऐका आणि मग सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, माऊली म्हणतात की म्हणोनी जाणतेने गुरु भजिजे, तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे, शाखा पल्लव संतोषती. ज्याप्रमाणे भक्तीचं आम्ही झाड लावलेलं आहे, परंतु ते नुसतं बीज लावून उपयोग नाही आहे. भक्तीच्या झाडाच्या मुळाला पाणी घालणं गरजेचं आहे. आम्ही काय करतो, अनेक फांद्या ज्या भक्तीच्या झाडाला फुटलेल्या आहेत ना, 33 कोटी देवांच्या, आम्ही खरं तर त्या ज्या फांद्या आहेत, पालव्या आहेत, पानं फुलं आहेत, त्यालाच पाणी ओतत बसतो. आणि मूळ जे आहे की ब्रह्मा विष्णू हर त्याशी निर्मिता तोची थोर, तो ओळखावा परमेश्वर नाना यज्ञ करुनी. आणि तीच गोष्ट आमच्याकडून खरं तर राहते. आणि मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषिती. तुमच्या या बाकीच्या ज्या शाखा आहेत त्या पल्लवित करायच्या असतील तर त्यांना बनवणारा ईश्वर जो आहे मूळ सिंचने सहजे. जर मुळाला तुम्ही पाण्याचं सिंचन केलं तर बाकीच्या शाखा पल्लवित व्हायला वेळ लागत नाही आहे, असं माऊलींचं म्हणणं आहे. आणि माऊलींनी हे म्हणणं का, कधी आणि कसं मांडलं, तर जेव्हा त्यांच्या जीवनामध्ये त्यावेळचे वर्तमान आध्यात्मिक सद्गुरू निवृत्तीनाथ दादा ते त्यांच्या जीवनामध्ये आले आणि निवृत्ती दादांनी माऊलींना आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावलं. तेव्हा खरं तर माऊली स्पष्ट शब्दात म्हणाले आपल्या अभंगामध्ये, श्री गुरु सारीखा असता पाठीराखा, इतरांची लेखा कोण करी. काय म्हटलं? श्री गुरु सारिका असता पाठीराखा, इतरांची लेखा कोण करी. का राजियाची कांता काय भीक मागे, मनाची ये जोगे सिद्धी पावे. माऊली म्हणतात की राजाची कांता म्हणजे राजाची राणी कशासाठी भीक मागेल? अरे लग्नच झालंय राजाबरोबर तिचं, ती कशाला भीक मागेल?
तसं माऊली म्हणतात, या संपूर्ण विश्वाचा जो राजा आहे, परमात्मा आहे, त्याच्याशी भेट करून दिली माझी सद्गुरूने. म्हणून तो गुरु मला भेटलाय असा की म्हणतात ना, तीन लोक और नऊ खंड में गुरु से बडा ना कोय, करता करे ना कर सके गुरु करे सो होय. असा परमात्मा, असा गुरु मला भेटलाय. श्री गुरु सारीखा असता पाठीराखा, इतरांची लेखा कोण करी. राजियाची कांता काय भीक मागे, मनाची ये जोगे सिद्धी पावे. मला मनासारखी सिद्धी प्राप्त झालेली आहे. 83,99,999 योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्य देह मला मिळाला आणि मला निवृत्तीनाथ दादांनी ते ब्रह्मज्ञान, ब्रह्माचं वर्म समजावलं, ब्रह्माचा इशारा समजावला, ब्रह्माचा बोध मला दिला. आणि खऱ्या अर्थानं मला आज कळलं की श्री गुरु सारीखा असता पाठीराखा, इतरांची लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे, मनाची ये जोगे सिद्धी पावे. मला व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त झाला आणि मनाजोगी सिद्धी प्राप्त झाली. ब्रह्मज्ञानाला सिद्धी म्हटलंय. महाराज, आम्ही कधीही या गोष्टीचा चिंतन करत नाही की माऊलींनी हे शब्द का वापरले असतील. मनाची ये जोगे, माझ्या मनासारखी सिद्धी मला प्राप्त झाली. मनाची ये जोगे, मनासारखी, जोगे म्हणजे सारखी, मनाची ये जोगे सिद्धी, सिद्धी मिळाली. सिद्धी मिळाली म्हणजे ब्रह्मज्ञान मिळालं. राजियाची कांता काय भीक मागे, मनाची ये जोगे सिद्धी पावे. त्याच्याही पुढे जाऊन माऊली समजावतात, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगा जोजी. कल्पतरूचं झाड असतं, त्याच्या बुंद्यालाच पकडून जो बसलाय तो जी कल्पना करेल ती ती त्याला प्राप्त होते. तद्वतच माऊलींनी ही जी उपमा आहे ती आपल्या सद्गुरूच्या चरणाला दिली आहे. सद्गुरू म्हणजे माझा कल्पतरू आहे आणि त्याच्या चरणाशी बसल्यानंतर काय उणे त्याला सांगा जोजी, त्याला काहीच उणं नाही आहे म्हणतात माऊली. आणि पुढे सांगितलं ज्ञानदेव म्हणे, आणि अशा पद्धतीनं माझ्या जीवनामध्ये निवृत्तीनाथ दादा सद्गुरू रूपानं आले. ज्ञानदेव म्हणे, आणि ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की हे दुसरं कोणाचं सांगत नाही, स्वतःचा अनुभव आहे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. गुरुची कृपा झाली आणि खऱ्या अर्थानं माझा उद्धार झाला माऊली म्हणतात. याची देही याची डोळा पाहिला मी मुक्तीचा सोहळा. आणि तुम्हाला सुद्धा याच देहानं आणि याच डोळ्यानं जर मुक्तीचा सोहळा पाहायचा असेल तर खऱ्या अर्थानं आज संपूर्ण विश्वामध्ये समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी. आमचं काय होतं की आम्हाला वर्तमान समयाचा सरपंच चालतो, वर्तमान समयाचा मुख्यमंत्री चालतो, वर्तमान समयाचा आमदार चालतो, खासदार चालतो, वर्तमान समयाचा पंतप्रधान लागतो, वर्तमान समयाचा राष्ट्रपती चालतो. कारण आमचा त्यात स्वार्थ असतो, आमचं काम करून घ्यायचं असतं. आम्हाला त्यावेळेला बरोबर कळतं की आत्ता वर्तमानमध्ये कोण बसलेलं आहे खुर्चीवर, त्यांच्याकडूनच त्यांच्या सहीनेच काम होऊ शकतं. तसं माऊलींच्या वेळेला, तुकोबांच्या वेळेला किंवा नामदेव महाराजांच्या वेळेला त्यावेळचे ते वर्तमान सद्गुरू होते, ते आता आपल्याला चालतील का? आता जर आपल्याला वर्तमान माजी होऊन गेलेला मुख्यमंत्री चालत नाही, आमदार चालत नाही, खासदार चालत नाही, तलाठी चालत नाही, नव्हे नव्हे तर सरपंचसुद्धा चालत नाही. आत्ता वर्तमान खुर्चीत बसलेला आम्हाला आमदार लागतो, खासदार लागतो, मुख्यमंत्री लागतो, सरपंच लागतो. मग ब्रह्मज्ञान घेण्यासाठी वर्तमान समयाचा आध्यात्मिक सद्गुरू नको? तो असणं गरजेचं आहे. आणि तो नसेल आणि त्याचा स्टॅम्प नसेल आणि तुमच्याकडं त्याचा ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध नसेल तर काहीच उपयोग नाही आहे. आणि म्हणून तरी जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबारायांनी समजावून सांगितलं की संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. तुम्हाला जर डोळस परमार्थ करायचा आहे ना, तर तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नान सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. की तुम्हाला आध्यात्मिक गुरुला शरण गेलं पाहिजे बाबांनो. जोपर्यंत तुम्ही आध्यात्मिक गुरुला शरण जात नाही आहे तोपर्यंत काहीच उपयोग नाही आहे. म्हणून माऊलींनी म्हटलं, श्री गुरु सारीखा असता पाठीराखा, इतरांची लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची ये जोगे सिद्धी पावे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उने त्याला सांगा जोजी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची ये जोगे सिद्धी पावे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. गुरुची कृपा झाल्याशिवाय तुमचा उद्धारच होऊ शकत नाही. जिसके जीवन में गुरु नहीं उसका जीवन शुरू नहीं. आणि भक्ती करण्यासाठी भक्ति अकल, सोच, चतुराई और बुद्धि का विषय बिल्कुल नहीं है. भक्ति में सिर्फ और सिर्फ भाव की कदर हुआ करती है. आणि तो भाव तुमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक पूर्ण गुरु आल्याशिवाय, आता पूर्ण का म्हटलं तर शास्त्रप्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचिती हे सगळं त्या गुरुकडं असलं पाहिजे. त्यालाच म्हणतात पूर्ण गुरु. जो तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाईल, जो तुम्हाला अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाईल, जो तुम्हाला देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे म्हणजे निर्गुण निराकाराकडे घेऊन जाईल. जसं माऊली म्हटलं ना, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेतून चराचर हरीशी भजे. असा परमात्मा, असा ईश्वर व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करण्यासाठी बाबानो फास्ट सद्गुरूला शरण जा. म्हणून तुकोबाराय म्हटले, सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, आज तोच शुभ संदेश समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी या समयाच्या सद्गुरू सर्वांना अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम करतायत, देवाच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे नेण्याचं काम करतायत. जोपर्यंत मी अज्ञानात होतो आणि वारकरी संप्रदायाचा पाईक मी पहिल्यापासूनच आहे, माझ्या चुलत्यांपासून, वडिलांपासून, परंतु मला विठ्ठल नावाचा अर्थ समजला नव्हता. ज्या वेळेला सद्गुरू माताजींकडून ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाचा बोध, ब्रह्मज्ञानाचं खून समजली, इशारा समजला, त्यावेळेला कळालं की विठ्ठल म्हणजे वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे प्रत्येक घटाघटामध्ये ठसलेला आणि ल म्हणजे कधीही लयास न जाणारा असा परमात्मा मी प्राप्त केला. आणि खऱ्या अर्थानं आज कीर्तनाच्या त्या नारदाच्या गादीवरून सुद्धा ठोसपणे सांगतो की तुम्ही या आणि सद्गुरू माताजींचा एकदा ज्ञान घ्या, बोध घ्या आणि तिथे आल्यानंतर खरं तुम्ही स्वतःच म्हणाल, याची देही याची डोळा पाहिला मी मुक्तीचा सोहळा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.